तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत का? तर आज आपण करायचे खरबूज ज्यूस. तर त्यासाठी लागते काय?
ए चिऊ, अगं ते फ्रीज मध्ये खरबूजच नाही की, कसं खरबूजचा ज्यूस करायचा?
आता कसं करायचं? चला नाही जाऊ.
झालं, आता परत मंडईला जायचं का?
हा चल.
आता कलिंगड आणले होते तर त्याचा ज्यूस केला आणि खरबूजचा ज्यूस करायचं करायचं म्हटलं तर तुम्हाला सांगते बघा, अं, खरबूज संपले खाऊन खाऊन, पण त्याचा ज्यूस काय केला नाही.
तुम्ही संपवली.
माझ्याच आवडीचं फेवरेट खरबूज म्हणून माझं मीच संपवलं. तर चला जाऊया आता मंडईमध्ये, मस्त बघूया आता कसे कसे खरबूज आहे ती, कलिंगड आहे ती, लाल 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 मस्त लाल लाल कलिंगड आणि पिवळे पिवळे खरबूज.
ला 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 ला. खरबूज चला आणू आपण जाऊन
आणि मेन म्हणजे मी आणणार आहे माझ्या मैत्रिणीकडनं.
मैत्रिणीकडनं.
हा, मंडईमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे माझी मैत्रीण कोण आहे ती, आहे का नाही?
माहित आहे. चला आपण आणू आता त्यांच्याकडनं.
हा चला जाऊया आपण आता. मॅडम घ्या आता काय काय, इकडं खरबूज आहे ती बघा एवढी मोठी, इकडं कलिंगड आहे ती. ही माझी मैत्रीण इथं बसले, दिसते का तुम्हाला? दिसते? ओ हाय करा, हाय. <laughs> या आणि कलिंगड घेऊन जावा म्हणा. <laughs> अ. <laughs> मग काय तर या की तुम्ही पण घेऊन जावा. हो उपवासाला. हो येणार येणार घेणार. तर बघा ही लागली आता कलिंगड घ्यायला, हिला विचार पडलाय आता कुठला घेऊ. <laughs> घे घे, तुझ्या तुला कोणतं घ्यायचंय ते घे. हा कापून बघा, मला तर असं वाटतं लाल निघतात काय का आता सगळेच, गॅरंटी. उन्हातानाचं गार गार खावं माणसानं. छान. ऐ माशी माशी. तर चला आता हा बघा इकडे एक बिचारी काय काय विकायला लागले, भेंडी वांगी बिंगी लय मस्त मस्त आहे ती बघा. हे इकडे सगळे मंडईवाले बसलेले, सगळे खरबूज आणि कलिंगड घेऊनच. हे बघा एकदम मस्त असं उन्हातानाचं. चला घेते मी आता. ओ मॅडम आता तिकडेच झाला, आता इकडे आला काय? हो का इथं लागले मॅडम बटाटे घ्यायला. इकडं टमाटी मस्त हिरवं हिरवं गार असं वांग आहे बघा काट्याचं, मसाला वांग, मिरची, भेंडी, कोथंबीर आणि ही कोथंबीरची मालकीण.
कोथिंबीरची मालकीण
ही आमची ऐश्वर्या राय आहे मैत्रीण.
अशी बरं नाही.
ऐश्वर्या राय बघा मित्रांनो, त्या फुलावरच्या फुलाला आमच्या पोराला असले मम्मी तुझ्यावरती बाईला फिदा आहे.
आहे का नाही? मॅडम किती घेताय?
माहित हा माहित नाही.
घेताना खरं माहित नाही. दोन किलो म्हणा की.
हा दोन किलो करा,
दोन किलो
टाका तुमच्या तुमच्या हिशोबानं. कांदे मस्त आलेत बघा.
कांदे घ्यायचे का?
कांदे घेत जावा, इथं येत जावा जरा मंडईला आमच्या मैत्रिणीकडे. कोण कोण हाय इथं अकलूज मधलं काय अहो इथं ते गणपतीच्या मंदिराच्या समोरच असते बघा ही मैत्रीण माझी. जरा येत जावा जरा. ह्याच्यात कलिंगड टाकले. आई ग, ज्यूस करायचं नाही का तुम्हाला?
इतकं कलिंगड कशाला घेतलं या?
दे नाही का ज्यूस?
कसा ज्यूस करायचा तेच माहित नाही.
मग व्हिडिओ केलाय मी, बघा की जाऊन माझ्या नेहाच्या रेसिपीला.
आता ह्याच्यातला ह्याच्यात ह्याच्यातला दाखवा मला कसा ज्यूस केला.
हा दाखवते दाखवते.
हा
हम्म मम्मीला घे.
हा
माझं माझं चॅनल म्हणल्यावर मला घ्यायला नको का सांगा बरं?
नको नको नको.
मम्मीला घे व्हिडिओ मध्ये. मम्मीचा मम्मीची रेसिपी आहे म्हणलं मम्मीला घ्यावंच लागणार ना व्हिडिओ मध्ये.
हा मग आता बघा बरं, ह्या वांग्याची रेसिपी करायची, भेंडीची रेसिपी करायची, बरंच काय काय करायचंय. आता तुम्हाला उन्हातान्हाचं जरा थंड थंड काय आहे का नाही?
वीसला पावशेर. पंधरा.
काय प्यायचं का थंड? होय थंड काय प्यायचं?
हा प्यायचं की ऊसाचा रस प्यायचा. ऊसाचा रस आवडतो, बाकी नाही काय आवडत.
आता उसाचा रस कुठं आणायचा इथं एवढं तिकडं
अहो दुसरा काहीतरी सांगा व.
तिकडं जावं लागेल मला त्या पाकिस्तानला.
अय पाकिस्तानला ऊस तर असतो का?
गांधी चौकात भेटतोय ऊसाचा रस. पाकिस्तानला जायची गरज नाही. गांधी चौकात भेटतो. भेंडी टाकायची मला आलेली भेंडी होता टाकली.
ते भेंडी त्यांना भरून लय आवडते ना, त्याच्यामुळे
अरे वा वा, मग आज भेंडी भेंडी वेळ लागून दिसतं मग
आल्या आल्या लगेच म्हणले मला, जा पटकन म्हणले तुझ्या मैत्रिणीनं बरंच काय काय आणले.
जरा मोठ्यानं बोला.
आलं देऊ का?
आलं
आलं देऊ का?
द्या.
त्याला पाहिजे ना मटणात टाकायला.
अद्रक द्यायचं का? अद्रक तुम्हाला अद्रक
हम्म, अद्रक नसते, आलं असते.
आलं पाहिजे का?
हो आलं पाहिजे आम्हाला. आम्हाला अद्रक नको, आम्हाला आलं पाहिजे.
द्या मग.
आलं पाहिजे.
आहे का नाही?
कोणाला काय काम पाहिजे? मला मेथीची भाजी तेवढी द्या.
कोथिंबीर
कुत्रीम कुत्रीम.
कोथिंबीरला फुलं आले की बया.
कोथिंबीर कोथिंबीर
काय एवढी मोठी बाई.
हे फोटो काढू मग
कुठं काढ.
काढला.
कसा निघलाय?
जाऊ का आता?
हो जावा जावा.
चला आता इकडे एक पिशवी आहे, खालची पिशवी त्या मैत्रिणीकडनं, वरची पिशवी ह्या मैत्रिणीकडनं.
ओके, नाही तर दोन दोन पिशवी.
काटा मिशला बाहेर असतो.
माहेरी आल्यासारखं वाटतंय हो, बाकी काही नाही.
आमच्याकडे आला का नाही त्यांना माहेर त्याला सारखं वाटतं. त्यांच्या आई नसतं त्यांची एवढी माया नसतं केवढी एवढी त्यांची आम्ही माया करतोय.
नाही खरंच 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 मनापासून लय भारी वाटतंय हो. म्हणून तर तुमच्याकडे येते सारखं, आईची आठवण आली की तुमच्याकडे येते.
आमच्याकडे देत जावा लग्नाला आमच्या पोराच्या दोन दिवस अगोदर पुढे या.
दोन दिवस अगोदर येते पोराचं लग्न आहे त्याच्यामुळं.
रुसू काय नका आमच्यावर, फक्त आमच्या मामाला आम्ही फक्त बांगड्या भरणार आहे. अमृत मामाला भरायचे की तुम्हाला पण, पण अशा पिल्यान भरल्या ना, ठेसाच्या भरल्या ना अशा म्हणू नका.
का मला का नको? हा मग कशाचं नकोच मला, प्लेन पाहिजे त्या. हा, एक साडी मस्त अशी पाच पाच चार पाच हजाराची.
हा
लय नको, चार पाच हजाराची फक्त, लय नको.
एवढी ऐपत नाही हो आमची, आम्ही गरीब माणसं आहे. एवढी ऐपत नाही आमची. चार पाच हजाराच्या साडी टाकते.
बरं बरं चला आता झाले मंडई वगैरे सगळं, आता जातो घरी मस्त.
या की. ही नाही माझं, हे ऐंशी रुपये, सत्तर नव्हते, हे पन्नास रुपये, चाळीसला.
आणि मंडईमधला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला मंडई जर घ्यायची असेल तर नक्की इथं येऊन भेट द्या. छान छान मंडई असते आणि स्वस्त असते आणि ताजं ताजं माळ असते सगळं घ्यायचं म्हटलं तर.
बाय.
खरबूज, कलिंगड, इकडं मंडई वगैरे सगळं सगळं. तर चला टाटा, बाय बाय.
ओ बाय बाय करा.
बाय.